Friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत आठव्या वेतन आयोगाबद्दल. तर आठवा वेतन आयोग कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळणार आहे आणि कोणत्या कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ मिळणार नाही याबद्दल पाहूया. तर केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक यांना आठव्या वेतन आयोगाच्या संभाव्य अंमलबजावणीची बातमी महत्त्वाची आहे. या आयोगामुळे सुमारे पन्नास लाख कर्मचारी आणि पासष्ट लाख पेन्शनधारक यांच्या वेतनमध्ये आणि पेन्शनमध्ये वाढ अपेक्षित आहे. मात्र एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी निवृत्त होणाऱ्यांना लाभ मिळणार नाही या वृत्ताची चिंता सर्व प्रसारमाध्यमांमध्ये वाढली आहे. आता निवृत्तीच्या तारखेवरून निर्माण झालेला संभ्रम पाहूया. अलीकडे काही माध्यमांमध्ये आलेल्या काही बातम्यांनुसार केंद्र सरकार आठव्या वेतन आयोगाचा लाभ देण्यासाठी पेन्शनधारकांची दोन गटांमध्ये विभागणी करेल अशी शक्यता वर्तवण्यात आली होती. मात्र एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी निवृत्त झालेले आणि त्यानंतर निवृत्त होणारे असे गट करून लाभ दिला जाईल असे म्हटले. आता कर्मचाऱ्यांमध्ये या वृत्तानुसार दोन हजार सव्वीस पूर्वी सेवानिवृत्त होणाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाच्या फायद्यांपासून वंचित ठेवले जाईल की काय अशी भीती व्यक्त केली जात होती. त्यामुळे लाखो पेन्शनधारकांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले होते, कारण याचा थेट परिणाम त्यांच्या मिळणाऱ्या पेन्शनवर होणार होता. तसेच अर्थमंत्र्यांचे आश्वासन आणि फिटमेंट फॅक्टर या पार्श्वभूमीवर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी राज्यसभेत महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण दिले आहे. त्यांनी पेन्शनधारकांना घाबरण्याचे कारण नाही असे सांगत वित्त विधेयकातील बदल हे केवळ जुन्या नियमांच्या स्पष्टतेसाठी असल्याचे म्हटले. आता पेन्शन लाभात कोणतीही कपात होणार नाही असे आश्वासन त्यांनी दिले. तर सातव्या वेतन आयोगाप्रमाणेच निवृत्तीच्या तारखेचा विचार न करता सर्वांना समान लाभ मिळाले आहेत आणि आठव्या वेतन आयोगातही हेच धोरण राबवले जाईल असे त्यांनी स्पष्ट केले. आता आठव्या वेतन आयोगासोबत फिटमेंट फॅक्टरचीही चर्चा जोर धरत आहे. आता तज्ज्ञांच्या मते हा फॅक्टर दोन ते दोन पॉईंट शहाऐंशीच्या दरम्यान असू शकतो. जर तो दोन ठेवला तर किमान वेतन अठरा हजार रुपयावरून छत्तीस हजार रुपये आणि किमान पेन्शन नऊ हजार रुपयावरून अठरा हजार रुपये होईल. सरकार लवकरच याबाबत निर्णय घेईल अशी अपेक्षा आहे. Thank you.